जवाहर महाविद्यालयातील संस्कृत विभागामार्फत रक्षाबंधन सण साजरा. अणदूर. रक्षाबंधन सणानिमित्त अणदूर येथील जवाहर महाविद्यालयातील संस्कृतच्या विद्यार्थिनींनी बहीण भावाचे अतूट नाते सांगणारा रक्षाबंधन हा सण नळदुर्ग येथील पोलीस ठाण्यातील उपस्थित पोलीस बांधवांना राख्या बांधून व औक्षण करून साजरा केला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संस्कृत विभाग प्रमुख सत्येंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सण असणारा आणि भारतीय संस्कृतीत खूप मोठे महत्त्वाचे स्थान आहे असलेल्या अशा पवित्र सणानिमित्त जे पोलीस बांधव आपले कर्तव्य पार पाडत असताना आपल्या घरापासून दूर राहून समाजातील सर्वांचे अहोरात्र संरक्षण करत असतात, अशा सर्व पोलीस बांधवांना जवाहर महाविद्यालयातील संस्कृत विषयाच्या प्रीती राजपूत, कोमल सराटे, ज्योती शंकरशेटे, शुभांगी लोंढे, दीपिका अक्कलकोटे, साक्षी मुळे, मुस्कान पठाण, पल्लवी मनशेट्टी, भक्ती होगाडे, प्रतीक्षा मनशेट्टी, राधिका गायकवाड, स्वाती निकंबे, श्रेया सोनटक्के, माधवी दळवे, कांचन दळवे, पल्लवी चौगुले, प्राची डोकडे, दिव्या लोहार, यशस्वी माणिकशेट्टी, स्मिता हाबू, कीर्ती म्हेत्रे यांनी पोलीस भावाच्या कपाळावर टिळा लावून व त्यांच्या मनगटावर राखी बांधून त्यांच्या समृद्ध निरोगी जीवनासाठी प्रार्थना केली. यावेळी पोलीस भगिनी तांबोळी यांच्याकडूनही प्राध्यापक सत्येंद्र राऊत यांना राखी बांधण्यात आली. या सामाजिक उपक्रमाबद्दल पोलीस बांधवांनी डॉक्टर सत्येंद्र राऊत व सर्व विद्यार्थिनीचे आभार मानले. याप्रसंगी पोलीस बांधवांनी मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही नक्कीच पार पाडू असे वचन दिले. सूत्रसंचालनात जवाहर महाविद्यालयाचे डॉक्टर सत्येंद्र राऊत यांनी या कार्यक्रमामागील उद्देश सांगितला. तसेच कॉलेजच्या मुलींना पोलीस स्टेशनची माहिती व्हावी, समाजाबद्दल जाणीवा निर्माण व्हाव्यात, मोबाईलच्या युगात नष्ट होत असलेले नाते जपावे असे मत व्यक्त केले. यावेळी यशस्वी माणिक शेट्टी हिने पोलीस बांधवांना राखी बांधताना माझे मन भरून आले. मी आयुष्यात पहिल्यांदाच पोलीस ठाणे पाहिले. या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपण्याची मला संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल जवाहर महाविद्यालयाचे व संस्कृत विभागाचे राऊत सर व कॉलेजचे आभार मानले. कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित पोलीस बंधू भगिनी उपस्थित होत्या. पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते सर्व मुलींना पेन भेट देण्यात आली. अशा या सुंदर उपक्रमाबद्दल सहाय्यक पोलीस अधिकाऱ्यांनी तसेच जवाहर महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष रामचंद्र आलुरे, प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर मल्लीनाथ लंगडे यांनी जवाहर महाविद्यालयाचा संस्कृत विभाग व प्राध्यापक राऊत यांच्या उपक्रमाचे कौतुक केले.